चित्रगुप्त त्यांची मुलगी, माझं नाव चित्रलेखा. बाई ग, वडिलांनी मला विचारलं बेटा लग्न करून की मी त्यांचा अपमान केला. मी लग्न करणार पण इच्छावर पती करणार. जो पती मला पसंत पडणार त्याच्यासोबत मी लग्न करणार. जाते माणिक चौकाची काय हवा आहे ती बघत असते. बाई ग बाई, समोर माणिक चौकात काय बघत असते? जे काही उंच पुरं आहेत ते लई सुंदर आहे. लग्न करेल त्यांच्यासोबत. मग असं न करता त्यांना शिटीचा इशारा करते, माझ्या मालावरती बोलून घेत असते.
हे शिपाई, समोरच्या मालावर शिटीचा आवाज येतोय. तुम्हाला बोलवते का मला?
रुमाल कोणाचा आहे असं संस्कृतमध्ये सांगू काय राणीमध्ये?
कोणाचा आहे? आहे मध्ये सांगा.
आयराणीमध्ये जर म्हटलं गेलं तर नृत्यांगणाचं घरी
आणि संस्कृतमध्ये?
राणं घर आहे ते. जाऊ घेऊ नको बडविना पडायचं अशी अशी कान पडा पटाक का ना
नाही, मी गेल्याशिवाय राहणार नाही. नाही, मी जाणार. नाही, मी जाणार नाही.
ऐकणार आहे.
नाही
त्याने हाताला झटका दिला, चालून गेला लेकाच्या महालाला.
आलो. हे बाहेर आवाज देत असतो. अहो नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार. नाव काय तुमचं?
माझे नाव इंदर आहे.
बाई ग, किती सुंदर नाव आहे ना.
हा,
माझं नाव विचारा ना.
तुमचं नाव?
हा,
तुमचं नाव काय आहे?
चित्रलेखा.
छान नाव आहे.
लग्न झाले का तुमचं?
नाही अजून.
माझं पण झालं नाही.
मग मला काय करायचंय?
हा, माझा पण होता इच्छावर पती करणार, तुमच्यासोबत मला लग्न करायचंय.
मला काय करायचं? काय तो? हो, लग्न बिग्न मला होत नाही.